जिथे सगळं काही संपल्यासारखं वाटतं तिथे स्वामींचा चमत्कार व्हायला लागतो. जिथे आपलं विज्ञान संपतं तिथून आपल्या स्वामी सेवेचं अध्यात्म सुरू होतं. जेव्हा सगळेच मार्ग बंद झालेले वाटतात, कुठलाच मार्ग सापडत नाही, काहीच सुचत नाही, तेव्हा आपल्या स्वामी सेवेचा मार्ग सुरू होतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी सेवेविषयी किंवा महाराज भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार करतात, महाराजांचे चमत्कार पाहायचे असतील, एखादी इच्छा पूर्ण व्हायची असेल किंवा आयुष्यात आपल्याला जे काही हवं आहे ते मिळवायचं असेल, स्वामी कृपा अखंड आपल्या घरात आणि आपल्या सोबत हवी असेल तर त्याच्यासाठी आपण काय करायला हवं याबद्दलची सविस्तर माहिती किंवा नेहमीच तुमचा असणारा प्रश्न, ताई तुला स्वामींची साथ कशी मिळते, तुला स्वामींचे अनुभव कसे येतात, तुला महाराज दृष्टांत कसे देतात, तू कुठली सेवा करतेस, याबद्दलची सगळी जी माहिती आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की महाराजांची सेवा करा, महाराजांची सेवा करा मनोभावे, जशी जमेल तशी, दिवसातून पाच मिनटं काढून, पाच तास काढून, तुम्हाला जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ काढून महाराजांची सेवा करा. जर सेवा कराल, जो सेवा करेल लक्षात ठेवा त्यालाच मेवा मिळेल. महाराजांना प्रसन्न करणारी कुठली गोष्ट असेल, महाराजांना आपल्या घराकडे आपल्याकडे आकर्षित करणारी कुठली गोष्ट असेल, अखंड स्वामींची कृपा हवी असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे सेवा. बऱ्याच वेळा असंख्य स्वामी भक्त स्वामी सेवेत येतात, अगदी आठ दिवस, दहा दिवस, एक महिना, पण नंतर त्यांना असं वाटतं काहीच घडत नाही. मी कोणाचा तरी अनुभव ऐकून आले, मलाही वाटलं होतं महाराज दृष्टांत देतील, काहीतरी माझ्यासोबत चांगलं होईल, काहीतरी आयुष्यात चांगलं घडेल. एक महिना झाला पण काहीच चांगलं घडलं नाही, आता मी सेवा सोडून देते. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात, एक दोन महिने झालेले जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्या कमेंट्स असतात की ताई आता आम्ही स्वामी सेवा सोडून देतोय, असं काही नसतं. मी सगळ्यांना सांगेल, जो स्वामी सेवेत असेल, ज्याला खरंच महाराजांचे दृष्टांत आणि अनुभव आलेले आहेत त्यांना माहिती असेल की इथे अनुभव मिळणं किंवा इथे टिकणं कठीण, सॉरी इथे टिकणं हे सोपं नाही आहे. खरं तर आयुष्यात कुठलीही गोष्ट असेल ती तोडायला एक सेकंद पुरेसा असतो, पण ती जोडायला किती वेळ लागतो.
तसंच आपल्या सेवेमध्ये आहे. सेवेत यायला एक सेकंदही पुरेसा असतो, पण त्यात टिकून राहायला आपलं अख्खं आयुष्य जातं. जेव्हा तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवता, जेव्हा महाराजांची मनोभावे सेवा करता, त्या सेवेत तुम्ही एकनिष्ठ होता, तेव्हा महाराज बांधील असतात त्या भक्ताला दृष्टांत द्यायला. बघा, माझे छोटेसे काही अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. <clears throat> सगळ्यांनाच, बहुतेक असंख्य लोकांना माहिती असेल की जेव्हा माझे मिस्टर हॉस्पिटलला होते, भयानक कंडिशन होती. तो पूर्ण अख्खा अनुभव आहे, जो अनुभव ऐकून असं कोणीच नसेल की जो रडला नसेल. खूप भयानक अनुभव आहे. अगदी थोडासा सांगते. त्यावेळेसची कंडिशन इतकी भयानक होती की मी एक्सप्लेन करू शकत नाही. माझी फक्त तीन महिन्याची एक छोटी मुलगी होती. जस्ट माझ्या लग्नाला दीड वर्ष झालं होतं. भयानकच कंडिशन होती ती. आणि त्यावेळेस त्यांची पूर्ण फुफ्फुसं फाटली होती, काहीच राहिलं नव्हतं. डॉक्टर फक्त सांगायचे अर्धा तास राहिलाय, एक तास राहिलाय, शेवटचं बोलून घ्या. ही सिच्युएशन त्यावेळेस होती. पण जेव्हा डॉक्टर बोलायचं ना की आता शेवटचा एक तास राहिला आहे, आता काही गॅरंटी नाही, तरीही माझ्या डोळ्यात पाणी नव्हतं, खरं सांगते. तरीही मी फक्त हॅप्पी होते, हसत होते, कारण मला माहिती होतं स्वामी येणार, कुठल्याही रूपाने येणार, काहीही झालं तरी ते येणार आणि ते माझ्या मिस्टरांना वाचवणार. तो विश्वास इतकासाही मी हलू दिला नाही, इतकासा नाही, इतकासाही नाही. फक्त महाराजांवरती विश्वास ठेवला. जसे डॉक्टर सांगायचे, मी फक्त महाराजांना आवाज द्यायचे, महाराज तुम्ही या, कुठल्याही रूपात या, तुम्ही या, आता तुमची मला गरज आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, त्यावेळेस अशी सिच्युएशन असायची की डॉक्टर एकतर आउट ऑफ कंट्री गेले किंवा म्हणजे डॉक्टर पण नसायचे. पण जेव्हा मी महाराजांना आवाज द्यायची ना, कुठला ना कुठला डॉक्टर अवेलेबल व्हायचा. त्यात त्या माझ्या महाराजांचंच त्यामध्ये खरं तर रूप असायचं. महाराजच त्या डॉक्टरांचे, मी तरी तेच म्हणते की महाराजच त्या डॉक्टरांच्या रूपात यायचे. आणि शेवटी जेव्हा त्यांचा डिस्चार्ज झाला, गुरुवारीच झाला, सगळे रिपोर्ट जे नॉर्मल येत गेले पुढे गुरुवारीच येत गेले. आणि जेव्हा डिस्चार्ज झाला त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की असं या कंडिशनमध्ये तीन हजार पेशंट होते, कुणीच वाचला नव्हता. दैवी चमत्कार घडण्यासारखा एक चमत्कार घडला आणि तुमचे मिस्टर वाचले. म्हणजे डॉक्टरांनीही एक्सेप्ट केलं, डॉक्टरांनीही स्वीकारलं की जिथे विज्ञान संपलं होतं तिथे अध्यात्म सुरू झालं होतं. बघा, महाराज शेवटच्या क्षणी चमत्कार करतात, फक्त त्यासाठी आपला विश्वास असावा आणि आपली तेवढी श्रद्धा असावी. मी तिथे आता कुठली सेवा केली होती, बऱ्याच वेळा कमेंट्स येत आहे, तू कुठली सेवा केली? मी काहीच सेवा हॉस्पिटलमध्ये मी काहीच करू शकत नव्हते, पण मी चोवीस तास महाराजांना डोळ्यासमोर आणायचे आणि मी चोवीस तास श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचे. जेवढा वेळ मिळेल दिवस रात्र मी तारक मंत्र ऐकायचे. माझ्या आयुष्याचं सोनं केलेली जी सेवा असेल ती म्हणजे स्वामी सारामृत. कारण जेव्हा मिस्टरांना घेऊन मी घरी आले त्याच्यानंतरचा काळही खूप कठीण होता. तुम्हाला सांगते, त्याच्या पुढचे सहा महिने पण डेंजर होते. आणि मी स्वामी सारामृत वाचायला सुरुवात केली. सारामृताने माझ्या आयुष्याचं सोनं केलं, जे हवं ते दिलं. खरंच मी तुम्हाला सांगते की मी सारामृत वाचायला जिथून सुरुवात केले ना तिथून माझ्या आयुष्यात मला कधी काही कमीच पडायला पडलं नाही, कधीच नाही. खरं तर जेव्हा मिस्टर घरी आले त्यावेळेस अक्षरशः आमच्याकडे काहीच उरलं नव्हतं.
कारण हॉस्पिटलचं वीस तीस लाख रुपये बिल झालं होतं. जस्ट एका महिन्यात इतके पैसे पे केले होते. लहान महिन्याचं बाळ होतं, त्याला दूध आणायला पण खरं सांगायचं तर इतकी काही माझ्याकडे उरलं नव्हतं. खूप भयानक कंडिशन होती त्यावेळची. आणि त्यावेळेस मी फक्त एकच सारामृत वाचत होते आणि त्या सारामृताने माझे सगळे दिवस पालटवले. कुठून काय येत गेलं मलाही कळालं नाही. पण आज अशी सिच्युएशन आहे की मला काही स्वामींकडे मागण्याची गरजही उरत नाही, कधीच नाही. मी विचार करते बऱ्याच वेळा काय मागू महाराजांकडे, सगळं दिलं, सगळं दिलं. जे स्वप्नात पण बघते ना किंवा स्वप्न पण जे पडलं ना तेही महाराज खरं ठरवतात. कधी काही इच्छा असेल ना खायची की आज मला हे खायचं आहे, खायची इच्छा झाली, पुढच्या क्षणात कुठल्या ना कुठल्या रूपात किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीत ते महाराज माझ्यासमोर आणून ठेवतात. बघा, ही महाराजांची लीला आहे. महाराज शेवटच्या क्षणी चमत्कार घडवतात, महाराज शेवटच्या क्षणी चमत्कार करतात, फक्त तेवढा विश्वास. आता कुठल्या सेवा महत्त्वाच्या, मी तुम्हाला सांगेल की ज्या मी माझ्या आयुष्यात केलेल्या ज्या अत्यंत प्रभावी सेवा ज्या मला वाटतात त्यातील पहिली सेवा म्हणजे स्वामी सारामृत आणि दुसरी सेवा म्हणजे अकरा गुरुवार. अकरा गुरुवार आणि सारामृत. जर घरातील कुठला व्यक्ती खूप आजारी असेल, घरात काहीतरी बाधा शक किंवा काहीतरी वाईट शक्ती असेल, सतत काहीतरी बाधांचा त्रास असेल, जादूटोणा असं काही झालेलं वाटत असेल तर त्यावेळेस आवर्जून तारक मंत्राचं तीर्थ शिंपडा. घरातली सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी, रोग आजारपण निघून जाईल, घर बांधमुक्त होईल. घरात घरामध्ये न येणारा पैसा जर थांबला असेल तर त्याच्यासाठी सलग एकवीस दिवस तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ करा आणि ते घरामध्ये शिंपडा. तारक तीर्थ करून ते घरामध्ये शिंपडा आणि थोडंसं ते तुम्ही घरातल्या सगळ्या सदस्यांनी तीर्थ स्वरूप प्या. याचा पण असंख्य पटीने चांगला लाभ होईल. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं की सेवा करतो, एक महिना सेवा झाली पण शेवटच्या क्षणी काहीच वाटत नाही का आता सोडावी सेवा, सोडावी सेवा. त्या शेवटच्या क्षणी तुमची परीक्षा असते, महाराज तुमची परीक्षा घेत असतात. इतकं सोपं नाही की सेवेत आलो आणि लगेच अनुभव आला. जेव्हा मी माझ्या मिस्टरांच्या वेळची कंडिशन तुम्हाला जस्ट सांगितली मी, त्यावेळेस खरं तर मी जसा, कारण तेव्हा वेळच तशी होती, महाराजांनी माझी साथ दिली. पण त्यानंतर घरी जेव्हा मी आली त्यावेळेसचा एक वर्षाचा जो पिरियड होता तो भयानक होता. जसं तुमच्या मनात आलं तसं कधीतरी खरं तर माझ्याही मनात आलं होतं की सेवा सोडावी. खरंच महाराज म्हणजे कधी कधी मी भांडायचे महाराजांच्या बरोबर, पण एक वर्ष इतकी त्यांनी माझ्याकडनं सेवा घडून घेतली, इतकी सेवा घडून घेतली की सांगू शकत नाही. पण आज खूप सुखाचे दिवस आणले, सगळं चांगलं केलं, सगळं चांगलं घडलं. म्हणून सगळ्यांना मी सांगेल की विश्वास ठेवा, सारामृत पारायण करा, गुरुवार करा, तारक तीर्थ बनवा. ह्या तीन सेवा तुमच्या आयुष्यात अशा आहेत ना की ज्या तुमचे दिवस पलटवतील. ह्या तीन सेवा तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवं ते देतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.